Futsal association of Nashik, अस्मिता दर्शन महिला मंडळ, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि रामभूमी बहुउद्देशीय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकच्या मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात फुटसाल जिल्हा अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेच्या शानदार उद्घाटन सोहळ्यास शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त नरेंद्र छाजेड, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, राजू शिंदे, राजेश क्षत्रिय, लाख मराठा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अशोक कदम, फुटसाल असोसिएशनचे अध्यक्ष दीपक पाटील, सचिव दीपक निकम पाटील, उपाध्यक्ष योगेश नाटकर, सुभाष वडजे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दीपक निकम पाटील यांनी या स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
होते, परंतु आज कॅबिनेट असल्यामुळे त्यांना मुंबईला जावं लागलं. त्यामुळे त्यांनी आपल्याला फोनद्वारे शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या क्रीडा स्पर्धांना जिल्हा असो, राज्य असो अथवा राष्ट्रीय स्तर असो, प्रत्येक स्पर्धेला राहुल भाऊ हे तन मन धन यांनी उपस्थित राहतात. आपल्याला कायम ते मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या छत्रछायेखाली आज क्रीडा क्षेत्र, खास करून फुटबॉल असो, तलवारबाजी असो, ह्याकरता त्यांनी भरभरून दिलं आहे. सेपक टकराकरता सुद्धा त्यांनी अथक प्रयत्न केले व आता गेल्या मागच्या महिन्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाने अतिशय मोठी राज्य स्पर्धा येथे संपन्न झाली. त्याचप्रमाणे आपल्याकडे पुढच्या महिन्यात, नाही सॉरी, याच महिन्यात आहे ना, याच महिन्यामध्ये फुटसालच्या राष्ट्रीय स्पर्धा होत आहेत, राज्यस्तरीय स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेकरता जो संघ निवडायचा आहे त्या संघाच्या निवड चाचणीकरता आपण या अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेतून ज्या खेळाडूंची निवड होईल ते नाशिक येथेच पुढच्या आठवड्यात होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना नाशिक जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळवून देण्याकरता ते प्रयत्नशील असतील. तसे तुम्ही परिश्रम घ्यावे अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
या स्पर्धेत जिल्ह्यातील मुले आणि मुलींच्या एकूण 22 संघांनी सहभाग घेतलाय. या स्पर्धेनंतर पुढील आठवड्यात राज्य स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड होणार आहे. त्यामुळे खेळाडूंनी चमकदार कामगिरी करून आपले कौशल्य सिद्ध करावे, असे आवाहन मान्यवरांनी केलंय.
स्पर्धेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल आपण सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. येणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपण नाशिकचा झेंडा नक्कीच उंचवाल अशी आपण अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुटसॉल चॅम्पियनशिपच्या निमित्ताने आपण सगळेजण इथं आलात, आपल्याला या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. आणि मला आता सांगण्यात आलं की याच्यानंतर लगेचच राज्यस्पर्धा आहे. आपण राज्यस्पर्धेमध्ये नाशिकचं, जिल्ह्याचं आपलं नाव उज्ज्वल करावं आणि येणाऱ्या काळामध्ये देशपातळीवर आपला झेंडा फडकवावा आणि आपण या देशाचं या खेळामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेत प्रतिनिधित्व करावं अशा मी शुभेच्छा देतो.
आता सर्वांनी सर्व माहिती दिलेली आहे की पुढील आठवड्यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धा होत आहे. यासाठी आपल्या नाशिक जिल्ह्यातून जो संघ निवडला जाईल त्यांनी या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये यश मिळो अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन
वडजे, मी आज या जिल्हास्तरीय फुटसल चॅम्पियनशिप स्पर्धेला आज हजर झालेलो आहे. या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर विविध विभागातून जे विद्यार्थी इथं खेळण्यासाठी आले आहे त्यांना प्रोत्साहनपर एक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. पण या ठिकाणी उपस्थित राहिल्यानंतर जे काही चित्र मी या ठिकाणी पाहिलं, हे चित्र पाहून मला खूप आनंद वाटला. मुलांमधला उत्साह आणि त्यांना मार्गदर्शन करणारे जे काही कोच असतील त्यांचं पण त्यांना खूप सहकार्य लाभलेले आहे. तर जर ह्या संघ असे हे जे संघ भविष्याचं पुढे असेच खेळत असणार असतील.
अशी स्पर्धा बघत आहे मी की जिल्हास्तर स्पर्धेमध्ये एवढी मोठी ट्रॉफी मी अनेक वर्षापासून स्टेटला महाराष्ट्राचा कोच म्हणून जातो, नॅशनलला जात असतो. एवढी मोठी ट्रॉफी खेळाडूला कधीही बघितलेली नाही आणि राष्ट्रीय लेवलवर सुद्धा इंडोर हॉलमध्ये स्पर्धा होत नसेल. आज जिल्हास्तरीय स्पर्धा, फुटसलची स्पर्धा हॉलमध्ये होत आहे. आयोजकांचे आणि संघटनेचे सर्व प्रतिनिधीचे खूप खूप अभिनंदन. तुम्ही सर्व खेळाडू खूपच नशीबवान आहात. चांगला उत्कृष्ट दर्जेदार तुम्हाला मैदान आणि क्रीडा प्रशिक्षक उपलब्ध झालेले आहे. येणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सर्व जी निवड होतील त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
मान्यवर अतिथींच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झाले. नरेंद्र छाजेड यांच्या हस्ते नाणेफेक झाल्यानंतर चुरशीच्या वातावरणात सामन्यांचा प्रारंभ झाला.
वयवर्ष 14 आणि 15 वयोगटात या स्पर्धा होत आहेत. या प्रसंगी अविनाश वाघ, शैलेश रकिबे, ज्योती निकम, सतीश बोरा, शशीभूषण सिंह, अंकुश सिंह, महेंद्र साळवे, राजू वाकडे, प्रवीण घोगरे, गोविंद साळवे, ऋषिकेश रसाळ, नीरज राजबहार, विलास गायकवाड उपस्थित होते. या खेळाचा आनंद घेण्यासाठी क्रीडा शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.